आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हा प्रकार लहानपणी नक्कीच खाल्ला असेल आणि काही जण अजूनही खात असतील. बघून कळालंच असेल आजच्या आपल्या रेसिपीचं नाव. तर हो, आज आपण करतोय चपातीचा चिवडा. कोणी याला फोडणीची चपाती म्हणतं तर कोणी चपातीचे तुकडे. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चपातीचा चिवडा करण्यासाठी आपल्याला रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपात्या घ्यायच्या आहेत. ताज्या चपात्यांचा सुद्धा करू शकतो, पण शिळ्या चपातीचा चिवडा खाण्यात जी मजा आहे ना ती ताज्या चपातीत नाही. तर या चपातीचा छान असा चुरा करून घ्यायचा आहे. मी नेहमी चुरा मिक्सरवर बारीक करून घेत असते. एकदम बारीक असा चुरा असला ना की खायला खूपच छान वाटतो. तर हे पहा, अशा प्रकारे आपला चुरा बनवून रेडी आहे. आता एका कढईत तेल गरम करून त्याला जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. नंतर यात कढीपत्ता आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होत आला की त्यात आपल्याला तिखट कसं हवंय त्यानुसार मिरच्या घालून त्याही परतून घ्यायच्या आहेत. मग यात हळद आणि मीठही घालायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. माझी मुलं शेंगदाणा खात नाहीत त्यामुळे मी ते स्किप करते, पण तुम्हाला आवडत असल्यास नक्की घाला. मग यात आपला चुरा घालून चार ते पाच मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. जर आपली चपाती थोडी कडक वाटत असेल तर पाण्याचा शिंतोडा मारून झाकण ठेवून त्याला छान एक वाफ येऊ द्यायची आहे. आणि आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि एक मस्त असं लिंबू पिळून आपला चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग आता शिळ्या चपात्या राहिल्या तर त्याचं वाईट न वाटता आनंद वाटून घ्या, कारण आता दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्याची आपली सोय झालेली आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच नवीन रेसिपीजसोबत नवीन व्हिडिओमध्ये.